राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. मला एक कमेंट आलेली आहे की वजन बिलकुल कमी होत नाही आहे, काहीतरी उपाय सांगा. पहिलं तर तुम्हाला व्यायाम करावा लागेल, दुसरं त्याच्याचबरोबर डाएट पण जरुरी आहे, तरच तुमचं वजन कमी होईल. तुम्ही नुसतं म्हणाल की माझं वजन कमी होत नाही, वजन कमी होत नाही, असं तर वजन कमी होणार नाही आहे. तर त्याच्यावरती उपाय तुम्हाला व्यायाम आणि डाएट हे दोन्ही बरोबर करावं लागतील. डाएट केलं तरच एक्सरसाइजचा रिझल्ट भेटतो आणि एक्सरसाइजच्या बरोबर तुम्हाला डाएट पण जरुरी आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला सकाळी उठून काय करायचं आहे, जे मा माझं रुटीन आहे मी ते तुम्हाला सांगते, नक्की फॉलो करा, वजन कमी व्हायला मदत नक्की होणार आहे. सकाळी काय करायचं आहे, तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये ना बडीसोप असते ना आपली खायची, ती घ्यायची, एक चमचाभर घ्यायची आहे, तिला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं, रात्री भिजत ठेवायची पाण्यामध्ये, तिला सकाळी उकळून घ्यायचं आहे. आणि त्याच्याचबरोबर ज्यावेळेस उकळाल ना, उकळायला ठेवाल ना, त्याच्याचबरोबर त्याच्यामध्ये ना थोडंसं अद्रक टाकायचं, एक अद्रकचं तुकडं किसून टाकायचं आहे आणि त्याला एक ग्लास पाणी होईल ना इतकं घ्यायचं आहे आणि अर्ध्याला म्हणजे अर्ध्याला पण कमी, एक कप जरी केलं ना इतकं उकळावायचं आहे त्याला. आणि उकळणं झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ग्लासमध्ये घ्याल ना तर त्याच्यामध्ये एक लिंबू पिळायचं आहे आणि ते सकाळी खाली पोट घ्यायचं आहे. तुम्ही सकाळी काहीच घेतलेलं नाही आहे, खाली ब्रश केलेला आहे, तेव्हा तुम्ही हे एक कप पाणी घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे नाश्त्यामध्ये हेवी नाश्ता करताय ना तो शक्यतो अवॉइड करा. त्याच्यामध्ये संध्याकाळी आपल्याकडे मूग, मठ, सोयाबीन, हरभरे हे पुष्कळ असं संध्याकाळी ते भिजत ठेवायचे आणि बांधून ठेवायचे आणि सकाळी त्यालाच थोडंसं टमाटर, कांदा, ते कोथिंबीर टाकून हे तुम्ही तो थोडंसं आपलं काळं नमक असतं ना, मीठ, ते टाकून आहे ना तुम्ही सकाळी नाश्ता घ्या. कारण तुमच्या शरीराला जेवढा व्यायाम आहे ना तितकं प्रोटीन पण खूप जरुरी आहे. तर हे सगळं ह्यामध्ये कडधान्यांमधून नक्की तुम्हाला भेटणार आहे. आणि जेवणामध्ये तुम्ही पोळीच्या ऐवजी बाजरीची भाकर, अदरवाईज ज्वारीची भाकर ॲड करा. आणि जेवण फुल करा, तुम्ही चांगलं करा, पोटभर भाजी पोळी नक्की खा, पण पोळीच्या ऐवजी तुम्ही बाजरी आणि ज्वारीचा वापर नक्की करा. पोळी वाटलं तर एक टाईम संध्याकाळच्या टायमाला हलकं म्हणून एकच खायची आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. आणि ग्रीन टीमध्ये चहाच्या ऐवजी ग्रीन टी खूप योग्य आहे. ग्रीन टी आपली साधी घरगुती बनवा, जिच्यामध्ये आपले तुळशीचे पानं, थोडीशी इलायची घेऊन तिला उकळवायचं आहे आणि ज्यावेळेस उकळणं झाल्यानंतर हा थोडंसं गूळ असतो ना आपला, थोडंसं गुळाचा खडा टाकून ते घ्यायचं आहे. बघा तुमचं वजन कमी व्हायला नक्की मदत होईल. आणि त्याच्याचबरोबर जे व्यायाम देते आहे ना, व्यायाम तर एकदम सोपे, जास्त अवघड नाही की जे तुम्हाला येणार नाही किंवा जिममध्ये जसं ट्रेनर करवता ते अदरवाईजचे तर मी करत नाही. एकदम सोपे सोपे जे तुम्ही घरात कराल ना ह्या पद्धतीचे व्यायाम देते मी तुम्हाला, नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये पण दोनच व्यायाम दिलेली आहे, दोन व्यायाम तुमचं पूर्णपणे वजन कमी करणार आहे. फक्त हा डाएट चार्ट आहे तो थोडासा फॉलो करा, नक्की तुम्हाला मदत होईल. आणि डाएट चार्ट एकदम साधा साधा आहे, जास्त हार्ड नाही आहे, जास्त स्ट्रिक्टली नाही आहे, एकदम साधा करून तुम्ही हे करू शकता मित्रांनो. लगेच जाऊया आता आपल्या पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय आहे, तुम्हाला उभ्यानंच हे दोन्ही पण व्यायाम देते आहे आणि व्यायाम पण दोनच आहे, जे तुमचं पोट वर अप्पर बेली असो, लोअर बेली असो, म्हणजे वरती आलेलं पोट असो, बेंबीपाशी निघालेलं पोट असो, त्याचबरोबर मांड्या असो, पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला हे दोनच व्यायाम तुम्हाला खूप मदत करणार आहे मित्रांनो. करायचं काय, या पद्धतीनं तुम्ही उठे उभे आहात, त्याच्यामध्ये काय करतो, तुम्हाला डावा उजवा पाय आहे ना तो डावा पायाच्या मागं घेऊन जायचा आहे. हे बघ या पद्धतीनं उजवा पाय डाव्या पायाच्या मागं घेऊन गेले. करायचं काय, फक्त त्याच वेळेस हातांना वरती घ्यायचं आहे. हातांना वरती घेऊन काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही पाय मागे घेऊन जाल ना त्यावेळेस तुम्हाला दोन्ही हात फक्त जमिनीला लावायचे. पहिल्या दिवशी नाही लागणार, दुसऱ्या दिवशी नाही लागणार, कारण ज्याचा पोट जा वजन जास्त असेल, पोट पुढं आलं असेल तो नाही जाऊ शकत आहे किंवा वाकू शकत नाही आहे. पहिल्या दिवशी नाही होणार, दुसऱ्या दिवशी नाही होणार, तिसऱ्या दिवशी डेफिनेटली होईल. हे बघा, हात वरती गेला, पाय मागं गेला, हात जमिनीला. त्याचबरोबर उजवा पाय जाईल डाव्या पायाच्या मागे, त्याचबरोबर हात पूर्ण जमिनीला. हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे पंचवीस टाईम, दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला पन्नास टाईम करायचा आहे. कसंही वजन असू द्या मित्रांनो, कमी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याबरोबर डाएट नक्की फॉलो करा. व्यायाम सुरू करतोय आपण. पहिला उजवा पाय न्यायचा आहे डाव्या पायाच्या मागे, पूर्ण जमिनीला हात लावले गेले पाहिजे मित्रांनो. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्ण जमिनीला हात लागले गेले पाहिजे. पूर्ण वाकायचं आहे म्हणजे पोटावरती ताण आला पाहिजे, बेंबीपाशी पण ताण आला पाहिजे आणि दोन्ही मांड्यांचा इनर थाय आणि थाय फॅट हा पण ह्या व्यायामाने लवकर कमी होणार आहे. हे बघा या पद्धतीने व्यायाम सोपा आहे, फक्त तुम्ही पन्नास पन्नासचा सेट घेऊन हा व्यायाम करायचा आहे. आता यातच परत मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये गॅप घ्यायचा, पायांमध्ये गॅप घेऊन तुमचं याच्यामध्ये काय होणार आहे, कंबर कमी होईल, पोट कमी होईल, मांड्या कमी होतील आणि त्याचबरोबर पूर्ण शरीराचं वजन ते पण कमी होणार आहे. आता हे बघा करायचं काय, आता ह्या पद्धतीने उभे ना, फक्त हलकासा टर्न घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं. कसंही पोट असू द्या मित्रांनो, कमी झाल्याशिवाय राहणार नाही. चाहे कंबर असो चाहे पोट असो, हळूहळू हळू पूर्णपणे कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे शंभर टाईम, पन्नास पन्नासचा सेट घ्या मित्रांनो, रिझल्ट नक्की भेटेल.
हे बघा या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्ण तुमच्या पोटाला ट्विस्ट करायचं आहे, कमरेला ट्विस्ट करायचं आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. मांड्या, पोट आणि लोअर बेली म्हणजे बेंबीपासलं पोट कमी होऊन जाणार आहे. व्यायाम पूर्ण रिझल्ट देणार आहे. दोनच व्यायाम आहे, पूर्णपणे तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. फक्त थोडंसं डाएटकडे लक्ष द्या. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.